Ajitpawar यांनी काही दिवसांपूर्वी बारामतीमध्ये एक विधान केलं होतं की बाजूच्या त्या तालुक्यांचं पाणी मी चोरलं आणि बारामतीकरांसाठी आणलं. माझ्यामध्ये तेवढी धमक होती, माझ्या लोकांसाठी इकडून तिकडून नियमांच्या पलीकडे जाऊन पाणी चोरून तुमचा प्रश्न सोडवण्याची. मागील 10 ते 20 वर्ष पाहिले तर अजित पवार असतील, शरद पवार असतील, यांनी बारामतीसाठी येथील शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढावं यासाठी आजूबाजूचे जे तालुके आहेत bhor, purandar, phaltan यांचं पाणी हक्काचं चोरलं. भोर तालुक्यातील नीरा देवधरचं पाणी नेहमी बारामतीला सोडलं जातं आणि इथील जो पाण्याचा विसर्ग आहे धरणातून तो खूप जास्त प्रमाणात सोडला जातो, जेणेकरून पाणी हे झटकन बारामतीला गेलं पाहिजे, बारामती शहर व आजूबाजूच्या परिसराला. तसंच पुरंदरमध्ये असलेले गुंजवणी धरणाचं पाणीही बऱ्याच वेळेला बारामतीकडे वळवल्याचं बोललं जात आहे. त्याचप्रमाणे नीरा नदीच्या कालव्यातलं पाणी जे फलटणला जात असतं तेही बारामतीला वळवल्याचा एक इतिहास आहे. त्यामुळे अनेकदा आपण पाहिलं असेल की एक राजकीय संघर्ष झालेले आहेत. फलटणचे जे नेते होते माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व पवार घराण्याचा, तसंच पुरंदरचे जे विजय शिवतारे आहेत त्यांचा व अजित पवारांचा एक वेगळाच संघर्ष महाराष्ट्रालाही माहीत आहे. त्याचप्रमाणे संग्राम थोपटे व अजित पवार यांचा एक संघर्ष झाला आहे पाण्या प्रश्नावरून. पवार घराण्यातील जी तिसरी पिढी आहे रोहित पवार हे कर्जत जामखेडचे आमदार झाले आणि पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील डिंबा धरणाचं पाणी कर्जत जामखेडला नेण्याचा डाव रोहित पवारांचा होता. डिंबा धरणाला तळापासून बोगदा पाडायचा व बोगद्यातनं पाण्याचा विसर्ग खूप जास्त जोरात कर्जत जामखेडच्या मार्गे न्यायचा, असा एक त्यांचा डाव आंबेगावातील आमदार दिलीप वळसे पाटील यांनी हाणून पाडल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे कॅनलद्वारा एक कमी विसर्गाने पाणी कर्जत जामखेड मार्गे जाणार आहे. परंतु रोहित पवार याच्यावर समाधानी दिसत नाही. त्यांनी कालच एका प्रचार सभेमध्ये कर्जत जामखेडमध्ये म्हटलं की आंबेगावातील जे डिंबा धरण आहे त्याला बोगदा पाडून कर्जत जामखेडला पाणी मी आणणार म्हणजे आणणार. आंबेगावमध्ये तिकडे ओसाड पडू, तेथील गावांमध्ये दुष्काळ पडू, मला काहीच फरक पडत नाही. कारण असं झालं तर आंबेगाव तालुका जो दुष्काळी होता पूर्वी तसंच परिस्थिती पुन्हा होऊ शकतो, कारण 3 महिन्यामध्ये येथील धरणाचं पाणी खाली होऊ शकतं असं बोललं जात आहे. दुसरीकडलं पाणी चोरायचं व आपल्या मतदारसंघात आणायचं, आपल्या मतदारसंघातील शेतकऱ्यांचा आर्थिक विकास करायचा. त्या बदल्यात ज्या मतदारसंघामध्ये हे धरणं आहेत तेथील गावं ओसाड पडली, दुष्काळी पडली, तेथील शेतकरी उपाशी राहिला तरी चालेल, पण माझ्या मतदारसंघातला शेतकरी मात्र तुपाशी राहिला पाहिजे, अशी भावना शरद पवार, अजित पवार, रोहित पवार यांची झाल्याचं दिसत आहेत. त्यामुळे अशा ह्या पाणीचोर पवार घराण्याला हद्दपार करा महाराष्ट्रामधनं. परंतु यांचा राजकीय कडेलोट होणं हे शक्य नाही आहे सध्याच्या राजकीय परिस्थितीत. असं असलं तरी त्यांना जास्त डोक्यावर घेऊ नका, ते म्हणतील तेच पूर्व दिशा अशी मानू नका, कारण ही लोक एक स्वार्थी प्रवृत्तीची आहे. ते फक्त स्वतःच्या लोकांचा स्वार्थ पाहतात. त्यासाठी इतर मतदारसंघातील लोक उपाशी मेले तरी त्यांना चालतील, पण आपली लोक तुपाशी राहिले पाहिजे, हेच त्यांचं धोरण आहे.